जळकोट तहसील कार्यालयाच्या स्वस्त धान्य दुकानाच्या गोडाऊनमधून घोणसी राशन दुकानावर जाणाऱ्या वाहनास थांबवून मनसे कार्यकर्त्यांनी वाहनाची तपासणी केली असता वाहनातील धान्याच्या कट्ट्यामध्ये दोन ते तीन किलो धान्य कमी आढळून आले. त्यावरून गोडाऊन पाल व अतिरिक्त नायब तहसीलदार पुरवठा हिप्परगे जी एस यांच्या समक्ष विचारणा केली असता त्यांनी स्वतःच्या वाहनाची तपासणी केली आहे, ज्यामध्ये एकूण बावीस कट्ट्याचे वजन करण्यात आले. दोन ते तीन किलो वजन कमी दिसून आले आहे. त्या संदर्भाने गोडाऊनपाल हिप्परगे यांनी सदरील वाहनांचा पंचा सक्षम पंचनामा केला. त्यात वजन केलेल्या कट्ट्याचे एकोणपन्नास, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस किलो अशा प्रकारचे सर्व कट्ट्याचे वजन आढळून आल्याने या प्रकाराबाबत कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. Ramesh Londhe, today Maharashtra news, Latur.
बोलू.
हम्म.
हम्म. तर पंचनामा घातलेला आहे गोदामपालनी. तर माझ्याकडे पण अतिरिक्त पदभार गेली दोन महिन्यापासून आहे, नायब तहसीलदार पुरवठा.
बर. हम्म, हम्म.
तर एक उद्या मॅडमशी चर्चा करून काय संबंधित गोदामपालावर कारवाई करता येईल ते आम्ही करून घेऊ उद्याच्या उद्या. त्यामध्ये असं दिसून आलं की थोडं गव्हाचं एक सहाशे ग्राम कमी वजन आहे आणि तांदळाच्या कट्ट्याचं जवळपास दोन अडीच किलो कमी आहे असं दिसून आलं पंचनाम्यावरून. असंच आहे.
काय आता म्हणजे तुम्ही स्वतः आहात नायब तहसीलदार तुमच्याकडे चार्ज आहे.
हो.
तांदळाच्या प्रत्येक कट्ट्याचं वजन आम्ही या ठिकाणी वीस कट्ट्याचं वजन केलेलं आहे, या पंचनाम्यावर तसा उल्लेख केलेला आहे. त्या कट्ट्याचं वजन पन्नास किलो पाचशे ग्रॅम पाहिजे, पण एकाही कट्ट्याचं वजन पन्नास किलो पाचशे ग्रॅम भरलेलं नाही. कोणता कट्टा सत्तेचाळीस किलोचा आहे, कोणता कट्टा अठ्ठेचाळीस किलोचा आहे, कोणता कट्टा एकोणपन्नास किलोचा आहे. म्हणजे कट्ट्यामागे दोन ते तीन किलो धान्य या ठिकाणी गोडामध्ये काढून घेतलं जातं आणि राशन दुकानाला ते कमी धान्य त्या ठिकाणी पाठवलं जातं. त्याचबरोबर वाहतुकाचे काही निकष आहेत, काही नियम आहेत, ते सुद्धा कुठलेही पाळले जात नाहीत. वाहनाला या ठिकाणी कलर नसतो, वाहनामध्ये वजन काटा नसतो, वाहन चालकाचा विमा नसतो, हमालाचा विमा नसतो. हे सगळे जी आर नुसार महाराष्ट्र शासनाने या वाहतूक कंत्राटदाराला नियम घालून दिले आहेत. पण आज या ठिकाणी पंचनामा केल्यानंतर लक्षात आलं की या कुठल्याही नियमाचं या ठिकाणी पालन होताना दिसत नाही. तसा पंचनामा या ठिकाणी जे या ठिकाणचे गोदामपाल आहेत आणि ज्यांच्याकडे पुरवठ्याचा अतिरिक्त नायब तहसीलदारचा पदभार आहे, हिप्परगे जी एस यांच्या समक्ष आम्ही त्यांना तो पंचनामा करायला लावला, ती झडती द्यायला लावली आणि त्यांनी स्वतः पंचनामा करून या ठिकाणी सही शिक्का करून हा पंचनामा आमच्या हातात दिलेला आहे. आता आम्ही या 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 अगोदर जिल्हाधिकाऱ्यांना रीतसर निवेदन दिलेलं आहे की राशनच्या धान्याचा गोडाऊन पालामार्फत कसा अपहार केला जातो आणि वाहतूक कंत्राटदार कसे नियम मोडतात. काल सुद्धा आम्ही जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना भेट दिली आणि या सगळ्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. तीनदा निवेदन देऊन सुद्धा जिल्हा प्रशासन असो किंवा तहसील प्रशासन असो हे जागी व्हायला तयार नाही, कारण की यामधून खालपासून ते वरपर्यंत सगळ्यांचे हितसंबंध अडकलेले आहेत. कोणीही हा काळा बाजार रोखू इच्छित नाही. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आज या ठिकाणी जळकोट तहसीलच्या या गोडाऊनवर स्टिंग ऑपरेशन केलं, वाहनाची तपासणी केली आणि वाहनाच्या धान्याची तपासणी केली. याच्यामध्ये हा काळा बाजार या ठिकाणी स्पष्टपणे उघड झालेला आहे. मी आता फोनवरनं तहसीलदार मॅडमला बो- संवाद साधला, त्यांनी नियमानुसार कारवाई करू असं आश्वासन दिलेलं आहे. आणि तुम्ही जर नियमानुसार कारवाई नाही केली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीने तुम्हाला निश्चितपणे जागा दाखवेल, एवढा या ठिकाणी मी आश्वासन.